नमस्कार, श्री स्वामी samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावरती ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. महाराष्ट्रात महालक्ष्मी पूजन असं देखील म्हणतात. तर बघा, याच दिवशी म्हणजेच 31 ऑगस्टला आपण महालक्ष्मीचं गौरीचं आवाहन करणार आहोत. 1 सप्टेंबरला गौरीचं पूजन करणार आहोत आणि 2 सप्टेंबरला आपण gaurivisarjan करणार आहोत. जे बघा, सर्व काही शुभ मुहूर्त असेल किंवा जो काही पूजेचा कालावधी असेल किंवा आपल्याला गौराई कशा आतमध्ये आणायच्या आहेत किंवा गौराई आतमध्ये आणत असताना कोणता म्हणजे काही संवाद करायचा आहे, ते सर्व काही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. पण काही गोष्टी आहेत की ज्या चुका आपल्याकडून होतात, तर ते होऊ नये, त्यामुळे काही गोष्टी लक्षात घेणं आपल्याला तेवढंच गरजेचं आहे. तर बघा, आपल्याला म्हणजेच उद्या आपण गौरीचं आवाहन करणार आहोत, तर या दरम्यान आपल्याकडून काही चुका होऊ नये किंवा बऱ्याच जणांना काही ना काही प्रश्न असतात, तर त्याचबद्दल आपण आता सर्व काही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपण उद्या गौरीचं आवाहन करणार आहोत. बऱ्याच जणांना असं होतं की दोघं भाऊ भाऊ असतात आणि एकाने गौराई बसवली की दुसऱ्यालाही वाटतं की आपल्याही घरी गौरी ganpati व्हावं किंवा यावं असं वाटत असतं. तर बघा, तुमचं जर दोन घरं असतील आणि दोघांचा बिझनेस व्यवसाय वेगवेगळ्या पद्धतीचा असेल किंवा दोघांच्या चुला दोन असतील, म्हणजेच की दोघं सेपरेट राहत असतील, तर त्या घरी गौरीचं किंवा गणपतीचं तुम्ही आगमन नक्कीच करू शकता. बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण गावाला एक घर आहे, आपण म्हणजे सिटीत राहतो, एकत्र आहे, पण दोन बघा कामानिमित्त प्रत्येकजण बाहेर येत असतो आणि प्रत्येकाचे एक वेगवेगळ्या हे असतात, अपेक्षा असतात. त्यामुळे जर तुमच्याही इथे तुम्हाला जरी वाटत असेल की आम्हाला सेपरेट गौराई बसवायच्या आहे, तरीसुद्धा तुम्ही बसवू शकता. तुम्ही पहिल्या वर्षी असं म्हटलं गेलेलं आहे की गौराई कोणी तर द्याव्या लागतात आणि त्यानंतर आपण गौराई बसवतो. तर बघा, हे सुद्धा तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार तुम्हाला जर खरंच जमत असेल तर करा, नाही तर तुम्ही एक वर्ष करणार आणि पुढल्या वर्षी काही कारणांमुळे काही व्यत्यय आला किंवा अडचणी आली तर तुम्ही गौराई नाही बसवणार. तर ही चूक खूप मोठी होते की आपण पहिल्या वर्षी तर सर्व काही करून बसतो, सर्व काही हौशेने करतो आणि दुसऱ्या वर्षापासून होत नाही. तर ही काही चूक करू नका असं ते म्हणेल. आणि त्यानंतर बघा, <coughs> आपण प्रत्येक म्हणजे काही जणांच्या घरी खड्याच्या गौराई म्हणजे बसवण्याची पद्धत असते. तर जशी तुमची परंपरा असेल त्याच पद्धतीनं तुमच्या घरी गौराई बसवल्या गेल्या पाहिजेत. बघा, कोणाच्या घरी पहिल्यापासूनच उभ्याने गौराई म्हणजे हे केल्या जातात, बसवल्या जातात, किंवा कोणाच्या घरी बघा एकच गौराई असते, नंतर दोन बसवल्या जातात. तर ह्याच पद्धतीनं आपल्याला जर पुढच्या पिढीने सुद्धा आपल्या तीच परंपरा चालू म्हणजे ठेवली पाहिजे, ह्याच उद्देशाने तुम्हाला निर्णय घेतले पाहिजेत. तर काही चुका आपण करत बसतो आणि नंतर पुढल्या पिढी म्हणजे काही कारणांमुळे त्यांच्याकडून केलं जात नाही. तर ह्या गोष्टी खरं तर म्हणजे नाही का चुकायला नाही पाहिजे. त्यामुळे नक्कीच लक्षात घेऊन आपल्याला त्याचा निर्णय घेतला पाहिजे. त्यानंतर बघा आपण काय करतो की <coughs> एखाद्याच्या घरी काही अडचण आली असेल किंवा श्राद्ध वगैरे म्हणजेच एखादी व्यक्ती मृत पावली असेल तर त्या घरात गौराई बसवल्या जात नाहीत. मग कोणाला असं सुद्धा वाटतं की म्हणजे ह्या वर्षी खंड पडला म्हणजे पुढल्या वर्षी बसवावं की नाहीत. तर बघा कसं होतं की जेव्हा आपल्या घरात असं काही ना काही घडतं, <coughs> सॉरी, असं काही घडतं तर त्या टायमिंगमध्ये आपण गौराया आवर्जून बसवू शकतो. जे काही आपण देवीची किंवा डेकोरेशन करणार आहोत तर ते मोठ्या प्रमाणात आपण करू नये किंवा साध्या पद्धतीनं आपल्या देवघरासमोर देवीचं म्हणजेच गौराईचं आवाहन करून तिथंच आपण साध्या पद्धतीनं नसते मुखवट्याची पूजा केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. किंवा कोणी कोणी असं सुद्धा करतं की म्हणजे नाही का ठीक आहे आम्हाला सुतक आलं आहे ना किंवा आम्हाला करायचं नाही आहे ना तर काहीच करायचं नाही, असं सुद्धा काही घरात केलं जातं. तर त्या पद्धतीनं न करता तुमच्याकडे जे काही मुखवटे आहेत तर ते तुम्ही त्यांची विधिवत पूजा करा. जे काही साधं सिंपल तुम्हाला नैवेद्य बनवायचं असेल तर ते घरगुती करून तुम्ही नक्कीच देवीला म्हणजे दाखवू शकता, महालक्ष्मींना <coughs> दाखवू शकता. त्यानंतर बघा असं होतं की आपण जेव्हा गौराई बसवतो, प्रत्येक वर्षी आपण गौराई बसवतो तर त्या टायमिंगमध्ये आपल्याला काही वेळेस असं वाटतं की गौराईसाठी बॉडी आणावी किंवा हात आणावे, पाय आणावे, असं वेगवेगळं आपण करत असतो. <coughs> तर बघा जेव्हा आपण ही परंपरा चालू करतो ना तर ती पुढे पण तशीच राहिली पाहिजेत. काही कारणांमुळे पुढे जाऊन 2-3 वर्ष आपण ती बॉडी वापरतो किंवा जे काही हात वगैरे वापरतो ते कालांतराने खराब होतात म्हणून आपण ते विसर्जित करतो. तर त्यानंतर असं होतं की एक वर्ष आपण ते हात आणतच नाही काही कारणांमुळे किंवा काही गोष्टी अशा घडतात की आम्ही आणू शकत नाही आहे, ठीक आहे साध्या पद्धतीनं बसवतो. तर जशी तुमची परंपरा तुम्ही चालू ठेवलेली आहे ना तर ठीक आहे, त्या गोष्टी खराब झाल्या तर त्याच वर्षी म्हणजे नाही का त्याच्या पुढल्या वर्षी <coughs> तुम्ही त्या विसर्जित करू शकता आणि त्यानंतर दुसऱ्या पुन्हा नवीन म्हणजे बॉडी खराब झाली असेल ती विसर्जित करून तुम्ही नंतर दुसऱ्या बॉडी घेऊ शकता. कारण जी परंपरा आपण चालू ठेवलेली आहे ना तर तीच आपल्याला पुढे देखील चालू ठेवायची आहे. 1 वर्ष 2 वर्ष आपण केली आणि तिसऱ्या वर्षी करायचंच नाही तर असं काही करू नका. कारण कसं होतं ना आपण ती परंपरा चालू केलेली असते आणि त्याच्यात खंड पडू नये किंवा चूक होऊ नये त्यासाठी मी ह्या गोष्टी सांगत आहे. त्यानंतर ना बघा गौराईसुद्धा आपल्याला काही सुतक आलेला असेल, सुतक आल्यानंतर ज्या गौराई असतात तर त्याच्या पुढल्या वर्षी आपण त्या विसर्जित करत असतो आणि नवीन गौराई आणत असतो. तर ज्यांना सुतक वगैरे आलेलं असेल तर त्यांनी नक्कीच त्या गौराई <coughs> आपण विसर्जित करायच्या आहेत आणि नवीन गौराई घ्यायच्या आहेत. तर हे सुद्धा काही गोष्टी ज्यांना माहिती नसतं तर त्या खरंच त्याच गौराई वापरतात, तर ही चूक करू नका. त्यानंतरला बघा, एखाद्याच्या घरात कोणीच करणारं नसतं आणि त्यांचा पती गेलेला असतो आणि काही कारणांमुळे त्यांना ते करावंच लागतं, कारण ती परंपरा आपण चालू ठेवलेली असते. तर बघा, अशा टायमिंगमध्ये सुद्धा तुम्ही सर्व काही करू शकता. फक्त जे gauriavahan आहे किंवा गौरीचं पूजन आहे तर ती एखाद्या सवाष्णी कडून सुद्धा तुम्ही विधिवत त्यांच्याकडून पूजा करून घेऊ शकता. बघा, तुमच्या घरात कोणीच नसेल करणारं तरीसुद्धा तुम्ही एखादी सवाष्णी बोलवून सुद्धा तिच्या हातून गौरीचं पूजन वगैरे साध्या पद्धतीनं का होईना पण ती परंपरा आपल्याला तशी चालू ठेवावी लागते. तर ह्या थोड्याफार काही चुका आपल्याकडून होतात तर त्या होऊ नयेत म्हणून थोडंफार मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तर आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी samarth.